श्रीधर विनायक धुमाळ, वारकरी साहित्य परिषदेचा जिल्हाध्यक्ष म्हणून लातूरभर काम करीत आहे आणि याच लातूर वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून आज आपणाला काही अतिवृष्टी झालेली आहे. ह्याच्यासाठी आमचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील सांगलीकर, वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक व सर्व पंढरपूरचे फडकरी माधव महाराज शिवनीकर, गुरुबाबा महाराज औशेकर येणाऱ्या 14 तारखेला आपल्या शिवाजी चौकात, छत्रपती शिवाजी चौकात येणार आहेत आणि ह्यांनी या सर्व वारकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
गाव तिथे हरिपाठ मंडळ आणि पहिलं तर त्यांनी महिलांना प्राधान्य देऊन त्यांना आधार द्यायचं काम केलं, पण यावेळेस ही नैसर्गिक स्थिती आली आपल्यावर खूप वाईट, म्हणून ही पूरग्रस्त आधार दिंडी ही एक ज्ञानोबा तुकोबा यांची एक आधार दिंडी म्हणून काकाजींनी 8 जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम राबवत आहे.
महामारीमुळे कोणत्या पावसाच्या खूप विकोप झाला आणि होतं नव्हतं तेवढं संसारातलं वाहून गेलं. गुरं वाहून गेले, काही माणसं वाहून गेले, ढोरं वाहून गेले, कुटुंबात कोणी राहिले नाही. काही कुटुंबामध्ये फक्त एक एक लेकरू राहिले, ती कुठं पुण्याला शाळेला कॉलेजला असताना. मग त्या लेकरांनी मेसेज पाठवला आम्हाला, महाराज मला शिक्षणासाठी 5 रुपयाची सुद्धा मदत नाही, तरी तुम्ही वारकरी संघटनेच्या वतीने हातभार लावा. तर आम्ही त्यांना वचन दिलं, महाराज तुमचं ग्रॅज्युएशन असू द्या, डॉक्टरचं शिक्षण असू द्या, MBBSचे पोस्टला असू द्या, आमचे काकाजी, आमची वारकरी संघटना तळमळीने तुम्हाला 1 रुपया कमी पडू देणार नाहीत आणि खूप मोठ्या प्रमाणात मदत करतील. त्यासाठी हा हरिपाठाचं नियोजन आहे.